विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रंगांची ओळख बघणार आहोत. मी आपणास 30 रंगांची नावे मराठीत व इंग्रजीत सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया रंगांची नवी दुनिया. यासाठी Vishva Bodh चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब व लाईक करा. लाल, रेड. पिवळा, येलो. निळा, ब्ल्यू. हिरवा, ग्रीन. काळा, ब्लॅक. पांढरा, व्हाईट. जांभळा, पर्पल. तपकिरी, ब्राऊन. हिरवट निळा, सायन. हळदी रंग, ऑरेंज. गुलाबी, पिंक. राखाडी, ग्रे. सोनेरी, गोल्ड. चंदेरी, सिल्वर. क्रीम, क्रीम. हळदी पिवळा, मस्टर्ड येलो. आकाशी, स्काय ब्ल्यू. कोबाल्ट निळा, कोबाल्ट ब्ल्यू. तांबडा, मरून. तांबूस पिवळा, एम्बर. कांदा पॉट, ओनियन पिंक. जैतुनी, ऑलिव्ह. लिंबू पिवळा, लेमन येलो. धूसर निळा, स्लेट ब्ल्यू. कोरडा पान रंग, बैगी. कोकण हिरवा, टील. मिट्ट काळा, जेट ब्लॅक. सांबर रंग, टॅन. शेंद्री, क्रिमसॉन. पेट्रोल निळा, पेट्रोल ब्ल्यू.